नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे आतले आणि बाहेरचे. शरद पवार आता बोलणार की पुन्हा गप्प बसणार? मित्र, मालवणला शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर तो महाराष्ट्र धर्माचा अपमान आहे अशी भाषणं झाली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घटना धोक्यात आहे असे आरोप करण्यात आले. राहुल गांधी यांनी काल काश्मीरमध्ये जी जे भाषण केलं आहे, बनियाल आणि अनंतनाग येथे निवडणूक प्रचाराचं भाषण, त्यात महाराष्ट्र धर्माचा नाही तर भारत धर्माचा अपमान झालेला आहे, संविधानाचा अपमान झालेला आहे. आता शरद पवार, उद्धव ठाकरे मंड वगैरे मंडळी जी आहे ती काय करणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. काश्मीरमध्ये तीन टप्प्यात विधानसभेच्या निवडणुका होत आहेत. त्यामध्ये ज्या निवड जे पक्ष भाग घेत आहेत त्यांनी तीनशे सत्तर अनुच्छेद आम्ही परत लागू करू जिंकून आलो तर. आणि काश्मीरला जो राज्याचा दर्जा होता तो आत्ता नाही आहे आणि आत्ता केंद्रशासित प्रदेश आहे, तर पुन्हा राज्याचा दर्जा आम्ही देऊ अशा मागण्या लोकांनी आपल्या निवडणूक घोषणापत्रातून केलेल्या आहेत. राज्याचा दर्जा तर मिळणारच आहे, ते भाजपचं जरी सरकार आलं तरी ते देणारच आहे. प्रश्न तीनशे सत्तर अनुच्छेद परत लागू करायचा का? राहुल गांधींना तो लागू करायचा नाही आहे. तीनशे सत्तर रद्द कराय रद्द केलेला जो आहे तो पुन्हा लागू करायचा आहे. कसं ते पहा. काल त्यांनी निवडणूक प्रचारसभेत भाषण करताना सांगितलं की आत्ता काश्मीरवर बाहेरची माणसं राज्य करतायत. एक राजा आहे कोणीतरी, नायब राज्यपाल नावाचा, तो कंत्राट वाटतोय, सरकारी कामं लोकांना देतोय, ती सगळी बाहेरची माणसं आहेत. बाहेरच्या माणसांना काश्मीरमधून खिरापत वाटली जाते आणि जे मूळचे काश्मीरचे आहेत त्यांना काही दिलं जात नाही, त्यांच्या तोंडाला पानं पुसली जात आहेत. हे आम्ही सहन करणार नाही अशी घोषणा राहुल गांधींनी केलेली आहे. आता काश्मीरी पंडित जवळजवळ चार लाख गेली पंधरा वीस वर्ष निर्वासित म्हणून भारतात अनेक ठिकाणी राहत आहेत. त्यांना काश्मीरवर जे राज्य करत होते, जे आज पुन्हा तीनशे सत्तर आम्ही लागू करू म्हणतायत, त्या पक्षांचं राज्य असताना काश्मीरी पंडितांना ते हिंदू आहेत म्हणून हाकलवून देण्यात आलं आहे.
काश्मीर खोऱ्यामध्ये हिंदू स्त्रियांचा हिंदू स्त्रियांची मासिक पाळी इस्लामी दहशतवादाच्या भीतीनं वयाच्या तिसाव्या वर्षी बंद पडते, म्हणजे हिंदूंचा निर्वंश झालेला आहे. त्याविषयी हे लोक काही बोलत नाहीत. पण तीनशे सत्तर अनुच्छेद रद्द केल्यामुळे काय झालं? चांगला फरक झाला. आता कोणालाही, म्हणजे मला महाराष्ट्रातल्या माणसाला, आसाममधल्या माणसाला, बिहारमधल्या माणसाला काश्मीरमध्ये जाऊन मालमत्ता खरेदी करता येते, भूमी खरेदी करता येते, काश्मीरमध्ये त्याला स्थायिक होता येतं, त्याला रोजगार क मिळवता येतो. पूर्णपणे फुल इंटिग्रेशन भारताशी, पूर्णपणे विलिनीकरण, सामिलीकरण मनापासून हे आता काश्मीरचं होऊ घातलेलं आहे. ते यांना पसंत नाही आहे. मी काश्मीरमध्ये जाऊन काश्मीरचा मतदार होऊ शकतो हे या राहुल गांधी आणि बाकीच्या लोकांना मान्य नाही आहे. मी जे नेहमी म्हणत असतो की भारताचा स्वातंत्र्य लढा अपुरा आहे, तो हा असा जे सत्तेचाळीसला झालं ते सत्तांतर आहे, मानसिकता तीच आहे. आतले कोण बाहेरचे कोण याविषयी चमत्कारिक व्याख्या करण्यात आलेल्या आहेत. ब्रिटिशांना इथे राज्य करायचं होतं आणि या देशाचा मुख्य राष्ट्रीय प्रवाह हा हिंदूंचा आहे, हा देश हिंदूंचा आहे, हिंदूंच्या परंपरा, हिंदूंची संस्कृती, हिंदू समाज इथला मुख्य आहे. तर हिंदूंना गलित धैर्य करण्यासाठी ब्रिटिशांनी आर्यन हे बाहेरूनच आलेत, हिंदू हे बाहेरून आलेत, हिंदूंचा या देशाशी तसा काही संबंध नाही, जेवढा मुसलमानांचा आहे तेवढाच हिंदूंचा आहे, असा सिद्धांत ब्रिटिशांनी मांडला. तो खोडून काढायला आपल्याला खूप वेळ लागला. नेहरूंनी डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये शिवाजी महाराजांचा राष्ट्रवाद, शिवाजी महाराज मी म्हणतोय, नेहरूंनी शिवाजीच म्हटलेलं आहे, शिवाजीचा राष्ट्रवाद जो आहे तो या देशातून, या मातीतून निर्माण झाला आहे, तो स्वदेशी आहे, खरं आहे, पण आम्हाला त्याहून विशाल राष्ट्रवाद निर्माण करायचा असं म्हटलं आहे. विशाल राष्ट्रवाद म्हणजे काय हो? या देशावर हिंदूंचं वर्चस्व राहू नये, हिंदूंचं प्रभुत्व राहू नये, मुसलमानांचं सुद्धा हिंदूं एवढंच प्रभुत्व असलं पाहिजे. ते भारतात शक्य नाही, म्हणून काश्मीरात तरी करावं म्हणून नेहरूंनी काश्मीरमध्ये तीनशे सत्तर अनुच्छेद आणि सरदार पटेल संपूर्ण भारतातल्या पाचशेहून अधिक संस्थानांचं विलिनीकरण करत होते. त्यांच्याकडे काश्मीरचा प्रश्न दिला नाही, कारण का काश पटेल हे बाहेरचे, नेहरू हे काश्मीरमधले आतले, अशी विभागणी पहिल्यापासून नेहरूंनी केली, आतले आणि बाहेरचे. पटेल हे बाहेरचे आहेत, जरी ते भारताचे गृहमंत्री असले तरी काश्मीरच्या दृष्टीनं ते बाहेरचे आहेत.
सैन्य बाहेरचं आहे. काश्मीरच्या बाबतीत बोलायचं तर सैन्य बाहेरचं आहे, म्हणून काश्मीर पूर्णपणे मुक्त नाही नेहरूंनी करू दिला, थांबवलं सैन्याला आणि पाकिस्तानकडे चाळीस टक्के भाग राहू दिला. पाकिस्तानशी संबंध कसे ठेवायचे, भारताशी संबंध कसे ठेवायचे हे भारताची संसद नाही ठरवणार काश्मीरच्या लोकांचं. ते काश्मीरमध्ये जे राज्य करणारे लोक आहेत, शेख अब्दुल्ला वगैरे कुटुंबीय, अब्दुल्ला कुटुंबीय, ते ठरवणार. ज्यांना भारताचा पैसा हवा आहे योजनांसाठी, सरकारी कामासाठी, पण भारतातली माणसं नको आहेत, ती बाहेरची आहेत. औपचारिक संबंध त्यांना भारताशी ठेवायचे आहेत. सुब्रमण्यम नावाचे महाराष्ट्राचे राज्यपाल होते, बा केंद्रात मंत्री होते सी सुब्रमण्यम, जुने मुरब्बी काँग्रेसचे राजकारणी नेते. त्यांनी असे उद्गार काढलेत की गेली कित्येक वर्ष काश्मीरमधल्या लोकांवर आम्ही लाखो रुपये त्यांचं मन जिंकण्यासाठी खर्च केले, पण एकाही काश्मीरमधल्या मुसलमानाला आम्ही भारतनिष्ठ बनवू शकलो नाही, असे उद्गार सुब्रमण्यम यांनी काढलेत. आज राहुल त्याच प्रवृत्तीला खतपाणी घालतोय. नायब राज्यपाल सरकारी कामं बाहेरच्या लोकांना देत आहेत, खिरापत वाटतायत. म्हणजे आसाममधला, बिहारमधला, महाराष्ट्रातला माणूस हा बाहेरचा आहे. राहुल गांधी काही चुकीचं करत नाही आहे. तो चुकीचं म्हणजे नवीन काही करत नाही आहे. त्यांच्या वडिलांनी जेच केलं तेच ते आता करतायत. वडिलांनी काय केलं ते मी तुम्हाला थोडक्यात सांगतो. राहुल गांधींची, ते त्यावेळेला विरोधी पक्षात होते आणि मला वाटतं ती त्यांची शेवटची सभा, शेवटचा निवडणूक प्रचार असेल. त्यानंतर मला वाटतं त्यांची हत्या झाली किंवा पण त्यांच्या त्या लोकसभेच्या निवडणुकीला एकोणीसशे नव्वदच्या आसपास मला वाटतं राहुल राजीव गांधी यांची मुंबईमध्ये सभा झाली, मस्तान तलाव नावाच्या मुस्लिम वस्तीत. आणि किती वाजता झाली? अडीच वाजता सकाळी. त्या सभेमध्ये समोर सगळा मुसलमान समाज श्रोतृवर्ग म्हणून बसलेला आहे पाहून राहुल गांधी म्हणाले, अहो काश्मीरमध्ये जे काही झालं ते कसं झालं ते तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. त्याच्यावर फार टीका होते, पण टीका करण्यासारखं काही नाही. जगमोहन नावाचा जो राज्यपाल तिथे आणून बसवलेला आहे त्यांनी बाहेरचे अधिकारी आणून काश्मीरच्या प्रशासनात घुसवले आणि त्यांच्या वतीनं तो राज्यकारभार करतोय. हे काश्मीरच्या लोकांना कसं सहन होईल? त्यांनी बंड केलं, असंतोष. आता मला तुम्ही सांगा, असं राजीव गांधी म्हणतायत, महाराष्ट्रामध्ये मंत्रालयात उद्या अमराठी लोक आणून बसवले तर मराठी लोकांना आवडेल का? मराठी लोकसुद्धा बंड करतील, महाराष्ट्रातून फुटून निघणार अशी मागणी करतील. करतील की नाही? तेच काश्मीरमध्ये झालंय. त्यामुळे काश्मीरच्या लोकांना दोष देऊ नका, ते काही वाईट लोक नाही आहेत, हे बाहेरचे लोक येऊन तिथे गोंधळ करतायत. आता राजीव गांधींना हे माहीत नव्हतं की महाराष्ट्रात त्यावेळेला अमराठी अधिकाऱ्यांचीच भरती होती आणि महाराष्ट्र शांत होता. महाराष्ट्रामध्ये बंडविंड कोणी केलं नाही, कारण महाराष्ट्राची राजकीय समज पक्की आहे. अहो, हे भारतीय प्रशासकीय सेवा ही अखिल भारतीय सेवा आहे. भारतातला केंद्र सरकार कोणाला कुठेही पाठवू शकतं आणि या भारती पोलादी चौकट म्हणायचे British I C S officer, आता ते I S झाले. या पोलादी चौकटीनं भारताची एकसंधता, एकात्मता टिकवून ठेवलेली आहे. त्यामुळे काश्मीरमध्ये बाहेर जे प्रशासकीय सेवेतले लोक पाठवले ते बाहेरचे नाहीत, ते काश्मीरमधलेच आहेत, ते भारतातलेच आहेत. पण राजीव गांधी त्यांना बाहेरचे म्हणत होता, राजीव गांधी बाहेरचे म्हणत होते, तेच आत्ता राहुल गांधी म्हणतायत. आता यातलं विशेष काय आहे? राजीव गांधींचं हे उदाहरण मी का दिलं? त्यावेळेला मुख्यमंत्री शरद पवार होते आणि ते व्यासपीठावर बसले होते. काँग्रेसचे अन्य मान्यवर नेते व्यासपीठावर बसले होते आणि शरद पवार खाली मान घालून गप्पपणे, शांतपणे राजीव गांधींचं जे काही महाराष्ट्राचे विरोधी त्यांचे जे तर्क वितर्क ते ऐकत होते. शरद पवार उठून उभे राहिले आणि असं म्हणाले नाही की राजीवजी असं नाही आहे, महाराष्ट्राचा राष्ट्रधर्म, महाराष्ट्राची राजकीय समज अगदी वेगळी आहे. आत्ताच आमच्याकडे अमराठी, पण आम्ही अमराठी मराठी असं समजत नाही. प्रशासकीय सेवेतले अधिकारी हे आमचेच आहेत, ते भारतातले आहेत ना, मग ते आमचेच आहेत. असं का नाही शरद पवार बोलले? तुम्हाला एक पुतळा पडल्यानंतर महाराष्ट्र धर्माचा अपमान झाला असं वाटतं. राजीव गांधी हे संविधानाच्या विरुद्ध बोलत होते, भारत धर्माच्या विरुद्ध बोलत होते आणि मुख्य म्हणजे महाराष्ट्र भारतातून फुटून निघेल असं त्यांनी सांगितलं. महाराष्ट्र कधी भारतातून फुटून निघणार नाही, तो भारताचा खडगच आहे. भारत एकसंध ठेवण्याचं काम मराठी लोकांनी केलेलं आहे. तेव्हा राजीव गांधींनी फार मोठा अपमान मराठी माणसाचा केला. त्यावेळेला शरद पवार गप्प होते. यात माझा काही संबंध आहे का हो? या आत्ता मी जे बोलतोय, होय.
या विषयावर लेख मी मराठी आणि इंग्रजी वर्तमानपत्रात एकट्यानं लिहिलेला आहे. मला वर्तमानपत्र बारकाईनं वाचायची सवय असल्यामुळे ही बातमी मस्तान तलावाची सकाळी अडीच वाजता झालेल्या सभेची बातमी हिंदूमध्ये मद्रासच्या, त्याला मद्रासचा मला वाटतं मुंबईवरनं हिंदूचा अंक निघत नव्हता, तर मद्रासच्या हिंदूमध्ये फीलर म्हणून आली होती. फीलर म्हणजे ज्या बातमीला शीर्षक मथळा नाही, वर्तमानपत्राची कुठली तरी जागा रिकामी आहे ती भरून काढण्यासाठी काहीतरी मजकूर तिथे टाकतात. पण माझं फार बारकाईनं वर्तमानपत्र वाचन त्यावेळेला होत असल्यामुळे माझ्या दृष्टीला ती बातमी पडली. मग मी आणखीन चौकशी केली आणि राजीव गांधी काय बोलले ते मिळवलं आणि त्याला शरद पवारांची रिॲक्शन काय होती, प्रतिक्रिया, खाली मान घालून बसले होते, गप्प होते, काही बोलले नाहीत राजीव गांधींच्या विरुद्ध. त्याला राजीव गांधी काही पंतप्रधान नव्हते, विरोधी पक्षात होते आणि शरद पवारांपेक्षा वयानं लहान होते, ते अधिकारानं सांगू शकले असते. पण एक फरक लक्षात घ्या, राजीव गांधी हे त्यांना खरं म्हणजे राजकारणातलं काही कळत नव्हतं. म्हणजे ब्रेकफास्ट टेबलवर इंदिरा गांधी आणि संजय यांच्या चर्चा व्हायच्या, त्या राजीव जर काही मध्ये बोलायला लागला ते इंदिरा गांधी, राजीव तुला राजकारणातलं काही कळत नाही, तू गप्प बस असं सांगायचं. त्यामुळे पण त्याच्यावर नियतीनं पंतप्रधानपद लाभलं. मग आता पंतप्रधानपद मिळाल्यानंतर जे समोर प्रश्न येतील त्यातून तात्पुरती तडजोड, तात्पुरती काहीतरी उपाययोजना करण्यासाठी राहुल गांधी बोलत असे. बाकी त्याच्या मनात काय होतं वाईट नव्हतं. राहुल गांधी यांचं तसं नाही आहे. राहुल गांधी जे बोलतायत त्याचा फायदा भारत विरोधी शक्तींना मिळणार आहे हे त्यांना कळण्याइतकी बुद्धी आहे. तरीसुद्धा ते आतले आणि बाहेरचे असा वाद पेटवतायत, कारण त्यांना काश्मीर शांत राहायला नको आहे. काश्मीरमधून मोदी सरकारविरुद्ध बंड उठावं, पेटावं अशी त्यांची इच्छा दिसते. पाकिस्तानमधून काहीतरी व्हावं म्हणून आतले आणि बाहेरचे असा वाद त्यांनी काढलाय. एक पुतळा कोसळण्यापेक्षा हे फार गंभीर आहे असं मला वाटतं. आत्ता महाराष्ट्रातल्या लोकांनी आतले आणि बाहेरचे ही भाषा आम्हाला मान्य नाही अशा पद्धतीची पत्रक काढा, अशा पद्धतीचं पत्रक काढायला पाहिजे, निषेध करायला पाहिजे.
आणि भारताची एकसंधता, एकात्मता, सार्वभौमता, अखंडता यांच्या बाजूनं आवाज उठवला पाहिजे. तर ते महाराष्ट्र धर्म वगैरे भाषा करतात ती खरी आहे असं लोकांना वाटेल. जर ते पुन्हा गप्प राहिले, जसं मस्तान तलावला पवार गप्प राहिले, तसे आजसुद्धा काश्मीर निवडणुकीच्या निमित्तानं राहुल गांधी जे काही बोललेत, पवार पुन्हा गप्प बसले तर त्यांच्याविषयी संशय वाढू शकतो. एवढंच मला सुचवायचं आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.